इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
आम्ही परत करून दिली. पत्ता चुकल्याच्या नंतर पूर्ण प्रोसेस केली. तुम्ही अ, कृषी अधिकारी सही आणली, तीन चक्रा घातल्या. परत तुम्ही सांगितलं ग्रामसेवकची सही आणा, ग्रामसेवकच्या सहीला तीन घातल्या चक्रा. तुम्ही म्हणले, ते म्हणले, मॅडम म्हणले डिलिव्हरी झाले.
तुम्ही थांबा, थांबा. तुम्ही ऐका, ऐका, ऐका. ऐका.
परत आम्ही सहा महिन्यात कमीत कमी दहा चक्रा घातल्या. आपल्याला त्यांना बी अडचणीत ते काम करते, त्यांना अडचणीत नाही आणायचं.
त्याच्यामुळं आम्ही ना किती वाजले? दोन वाजले. तुमचे पगार किंवा हे काम झाल्याशिवाय आम्ही जात नाही आता इथून. कोणी जात नाही, जाणार आहे कोणी? पीएम किसान योजनेचे शेतकऱ्याला पैसे ताबडतोब. किसान योजनेचे शेतकऱ्यांना ताबडतोब पैसे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
नगर कृषी कार्यालयात पीएम शेतकरी योजनेचे पैसे जमा न झाल्यानं आज आंदोलन करण्यात आलंय. सुमारे ऐंशी ते शंभर शेतकरी नगरच्या कृषी कार्यालयात जमा झाले आणि त्यांना कोणीही त्या ठिकाणी दाद देत नव्हतं. तेव्हा सर्व शेतकऱ्यांनी संदेश कार्ले यांना फोन केला व परिस्थितीची कल्पना दिली. कार्ले पारनेर दौऱ्यावर होते, परंतु शेतकऱ्याचा फोन आल्यानं ते त्वरित कृषी कार्यालयात आले. कार्ले येणार हे कळताच अधिकाऱ्यांनी तातडीनं अतिरिक्त स्टाफ बोलावून घेतला व काम सुरू असल्याचा देखावा केला. संदेश कार्ले पोहोचताच कोणाचा पगार नाही अशी विचारणा केली. पहिल्यांदा तुमची अडचण सोडवतो, नंतर शेतकऱ्यांचे पाहू अशी भूमिका घेतली. तेव्हा अधिकाऱ्यांनी पीएम किसान करिता महसूलकडून कृषी विभागाकडे देताना अतिरिक्त मनुष्यबळ सरकारने दिलेच नाही, सदर कर्मचारी नियुक्तीची फाईल वरिष्ठ स्तरावर प्रलंबित असल्याचं सांगितलं. तेव्हा कार्ले यांनी अधिकारी यांच्यावर असणारा अतिरिक्त कामाचा बोजा कमी करण्यासाठी वरिष्ठ अधिकारी यांच्याशी बोलल्याचं सांगितलं. नंतर मोरे व जाधव या अधिकाऱ्यांनी त्वरित मनुष्यबळ उपलब्ध करून तातडीनं शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावला. सुमारे तासभरात उपस्थित सर्व शेतकऱ्यांचे काम मार्गी लागले. शेतकऱ्यांमध्ये अनेक महिला पण उपस्थित होत्या. पुन्हा शेतकऱ्यांना त्रास होणार नाही याची हमी देखील दिली. कार्ले यांनी सरकारने योजना मंजूर करताना अंमलबजावणी करणारी यंत्रणा मनुष्यबळ देण्यात यावे, अन्यथा फायद्यापेक्षा सरकारचे नुकसान होणार असल्याचं सांगितलंय. सध्या शासकीय कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण असल्याचे यातून जाणवत असल्याचं संदेश कार्ले यांनी यावेळी सांगितलंय.
मी आज खरं तर पारनेरमध्ये होतो. पारनेरमध्ये असताना मला इथल्या शेतकऱ्यांनी फोन केला की पी एम किसान योजनेच्या पैशाच्या ज्या शेतकऱ्यांना आले नाही त्यांच्या तक्रारी, त्यांच्याकरता आम्ही इथं आलो. आल्यावर नंतर सांगितलं की नाही, आमच्याकडे जवळजवळ शंभर एक लोक इथं असतील. म्हटलं ठीक आहे, मी अर्धा तासात इथं पोहोचतो. मी अर्ध्या तासात इथं आलो. आल्यानंतर पाहिलं की जे कर्मचारी काम करतात त्यांच्याकडून सांगण्यात आलं की आम्हाला पगारच नाही. आता जर कोणाला पगार मिळाला नाही तर तो काम करणार नाही, ही वस्तुस्थिती आहे, ती रीत आहे, ती नीती आहे, ते आपण मान्य करू शकतो. पण त्यांनी त्या खुर्चीवर बसू नये ही आमची भावना. त्या खुर्चीवर जर बसले तुम्हाला पगार आहे का नाही हे शेतकऱ्यांना किंवा मायबाप जनतेला सांगू नये, काम करावं आणि त्या खुर्चीचा त्यांनी त्याग करून टाकावा, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्यांना पगार मिळाला पाहिजे हे बी महत्त्वाचं आहे. परंतु पीएम किसान योजनेचा जो हप्ता आता जमा झाला आहे ते हप्ता जमा करताना पहिल्यांदा ते महसूल काम पाहायचं. महसूलनी काम कृषी विभागाकडे दिलं. कृषी विभागाकडे देताना तो स्टाफ द्यायला पाहिजे होता. त्या स्टाफची व्यवस्था काय? हस्तांतरण करताना ते स्टाफ नसल्यामुळे त्यांना काम करता येत नाही. मग कृषीकडे पहिलंच अतिरिक्त काम आहे का काय याचा विचार करायला पाहिजे होता. सरकारी योजना देताना लोकप्रिय घोषणा होतात, लोकांना फायदा देण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्यासाठी लागणारं मनुष्यबळ, यंत्रणा या सगळ्या देणं आवश्यक आहे, ते देतच नाहीत. मग शेतकऱ्यांना जर दोन हजार रुपये मिळणार असेल आणि अशी जर पिळवणूक करायची असेल तर आता इथं आलेल्या माता भगिनी इथं आल्यात, दोन हजार रुपये करता व महिन्याला मिळणार आहेत. किती किती वाजता आले ताई तुम्ही आज इथं? मग दहा वाजता येऊन बसल्या, अजून जर त्यांना मिळणार नसेल, ही सशी होलपट असेल तर आता दुपारचे दोन वाजले. ही चुकीची पद्धत आहे. आल्याबरोबर अधिकाऱ्यांबरोबर आम्ही या ठिकाणी चर्चा केली, अधिकाऱ्यांना विचारून नेमकी परिस्थिती काय, तर त्यांनी सांगितलं की याच्याकरता जे आम्ही अपॉइंट करतोय लोक, ते अपॉइंट करत असताना मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवला, फायनान्स मिनिस्टरकडे तो अडकून पडलाय, पण फायनान्स विभागाने त्याला मंजुरी दिली नाही. मग फायनान्स विभागाने मंजुरी का दिली नाही? ती दिली पाहिजे. मी सरकारला विनंती करतो की सरकारने कोणत्याही योजना करताना त्या राबवण्याकरता पुरेसा स्टाफ द्यावा, तर तो आहे का नाही हे पाहावं. जसं लाडकी बहीण करताना स्टाफ दिला, अंगणवाडी अमकं तमकं सगळ्यांना लावले, अगदी पटापट कामाला लावले, तो फायदा झाला. शेवटी माझ्या माता भगिनीला पैसे मिळाले हे आनंदाची बाजू आहे, ती अजिबात चुकीची नाही. मग सरकारी तिजोरीचं काय होतं त्याचा विचार करायची का आम्ही ते बोलू पण नाही, ते व्हावं. परंतु पीएम किसानचे पहिले चालू असलेली योजना बंद करायची आणि नवीन योजनेकरता माणसं अपॉइंट करायचे नाही, इकडचं हस्तांतरण तिकडं करायचं, हा अवमेळ कुठेतरी अधिकारी पदाधिकारी आणि सरकारमध्ये आहे, हा झाला पाहिजे. आणि हा अवमेळ दूर होऊन या लोकांना इथं काम आल्यानंतर ताबडतोब झालं पाहिजे. एका शेतकऱ्याचं पाच पाच वेळा हेलपाटी घातली, ते सांगतो माझा पत्ता चुकला होता. मग पत्ता कसा चुकला असेल? काम करणाऱ्याने कॉपी पेस्ट करताना वाकोडी करायचं, त्यांनी ते शहापूर करून टाकलं. ही चूक कोणाची? शेवटी कॅम्प्युटर काम करत असताना एखादं बटन दाबलं गेलं तर चुकीचं नक्की होतं, परंतु मनुष्याकडून चुका होत असल्या सुधारले पण माणसानेच पाहिजे. ही वस्तुस्थिती आहे. जर आज उद्या दोन दिवसात जर पीएम किसान योजनेचं व्यवस्थित काम जर या लोकांकडून झालं नाही तर मग मात्र उद्या कृषी विभागाचं ते गेट बंद करून टाकू किंवा हे गेट बंद करून टाकू. तुमच्यात हिंमत नाही किंवा मनुष्य नाही तर काम बंद करून टाका, सांगून टाकला. आणि आल्यानंतर अजून अडचण म्हणून का काय, ह्या अधिकाऱ्यांना इलेक्शनचं ट्रेनिंग होतं.
म्हणजे त्यांना ते पण महत्वाचं आहे. म्हणजे एखाद्याच्या माणसाच्या डोक्यावर बोजा द्यायचा किती? अधिकारी जर काम करत असला त्याला एक घामेला दोन घामेले ठेवू किंवा एखादी महिला पाण्याला चालली तर दोन हांडे घेईन, पण चार आणि पाच हांडे घ्यायचं म्हणलं जमणार नाही. माझ्या बी जर खांद्यावर जास्त बोजा दिला तर मी जेवढं नेऊ शकतो माझी कॅपॅसिटी तेवढंच. तसंच अधिकाऱ्यांचं व्हायला लागलंय. अतिरिक्त कामाचा बोजा आणि वाढणाऱ्या नवीन लोकप्रिय योजना याच्यामध्ये अधिकारी वर्ग अक्षरशः चेंगरून गेलाय. त्याला कामही करता येत नाही, शेतकऱ्यांचं समाधान होत नाही, लोकांचंही समाधान होत नाही, पगारही मिळत नाही. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. म्हणून माझीही मायबाप सरकारला विनंती आहे, जनतेकरता योजना केल्या तर ताबडतोब तो स्टाफ मंजूर करा. अजून चार दोन दिवस आचारसंहिता लागायला आहेत, तो जर तुम्ही केलं तर तुम्हाला मतं पडते नक्की, नाहीतर या योजना करून बी लोक जर तळतळले ना विरोधात जाते. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून मताकरता राजकारण करत असताना त्या लोकांच्या सोयी सुविधा पण द्या, नाहीतर बँकेत लाईन इकडं लाईन आणि काम होत नाही आणि चकरा मारायच्या, ही वस्तुस्थिती. राजकीय बोललं जरी असलं तर मला माफ करा, परंतु शेतकऱ्यांसाठी आमचा हा पिंड हा आम्हाला आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शिकवलेला आहे, त्याच्यानुसार आम्ही हे काम करतो. दोन दिवसात जर मार्गी लागलं नाही तर दोन दिवसानंतर काय करायचं त्याची भूमिका सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आमच्या यांचे नंबर घेतो, यांचं काम झालं का नाही सांगतो, पण दोन दिवसानंतर ती भूमिका ठेवू. आक्रमक पवित्रा घेतल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.